शिवसेनेचे खासदार श्रीकांत भाऊ शिंदे यांची कामानिमित्त माझी भेट झाली होती. माझ्यासोबत काँग्रेसच्या संगीताताई तिवारीही होत्या आणि ही भेट कामानिमित्त होती आणि त्या भेटीच्या दरम्यान शर्मिला येवले सुद्धा आम्हाला तिथं भेटल्या होत्या. शिवसेनेने अद्याप तरी मला कोणती ऑफर दिलेली नाही. त्यांनी जर मला काम करणाऱ्या कार्यकर्तीला चांगली ऑफर दिली तर मी त्याच्यावर विचार करेल, परंतु ही भेट आमची महायुतीतले मित्र पक्षातले घटक आणि खासदार म्हणून भेट होती आणि तसंही सामाजिक काम करत असताना, समाजात काम करत असताना, राजकारणामध्ये जे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार आहेत त्यांची भेट घेणं हे गैर नाही. उलट जे जे समाजात काम करतात त्या लोकांना सर्वांना एकत्रित घेऊन एकत्रित काम करणं हे लोकप्रतिनिधींचं प्राधान्य आहे. त्यामुळे डॉक्टर श्रीकांत भाऊ शिंदे यांची जी भेट होती ती आमची कामानिमित्ताने भेट झाली होती.